नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ पारेषण कंपनी लिमिटेड म्हणजेच mahatransco Chandrapur यांच्या भरतीबाबत आणि ती देखील शिकाऊ इलेक्ट्रिशियन पदासाठी. पदाचे नाव शिकाऊ इलेक्ट्रिशियन, एकूण जागा दहा, नोकरीचे ठिकाण चंद्रपूर. शैक्षणिक पात्रता किमान दहावी उत्तीर्ण, I T I N C V T electrician ट्रेडमध्ये उत्तीर्ण. वयोमर्यादा अठरा ते अडोतीस वर्षे. मागासवर्गीय उमेदवारांसाठी पाच वर्षाची वयोमर्यादेत सूट. अर्ज करण्याची पद्धत: ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जाची हार्ड कॉपी दिलेल्या पत्त्यावर पाठवायची आहे. ऑनलाईन नोंदणीची शेवटची तारीख बारा जून दोन हजार पंचवीस. हार्ड कॉपी पाठवण्याची शेवटची तारीख वीस जून दोन हजार पंचवीस. अर्ज पाठवण्याचा पत्ता: अधीक्षक अभियंता यांचे कार्यालय, औदा संवसू प्रविभाग, महापारेषण, तळमजला ई दहा B, B S N L building, railway स्टेशनजवळ, Chandrapur चार चार दोन चार शून्य एक. अधिकृत website W W W dot mahatransco dot in. लक्षात ठेवा मित्रांनो, ही संधी केवळ दहा उमेदवारांसाठीच आहे. तरी तुम्ही पात्र असाल तर लगेच अर्ज करा. यामध्ये अनुभवाची गरज नाही, त्यामुळे नवीन उमेदवारांसाठी उत्तम संधी आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.